नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
सांगली पेठ रस्त्यावर टोलनाका बसू नये आणि रस्त्यावरील वाहतुकीस संपूर्ण टोलमुक्त व्हावा, नामदार गडकरी यांची तत्वतः मंजुरी. आमदार गाडगीळ यांची माहिती. सांगली दिनांक अकरा. सांगली पेठ या अत्यंत महत्त्वपूर्ण अशा मार्गास पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे नाव देण्यासाठी केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नामदार नितीन गडकरी यांनी तत्वतः मंजुरी दिली आहे. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी माहिती दिलेली आहे. दरम्यान सांगली पेठ रस्त्यावर टोलनाका बसू नये, या रस्त्यावरील वाहतुकीस संपूर्ण टोलमुक्ती द्यावी अशी मागणी आमदार गाडगीळ यांनी केली आहे आणि गडकरी यांच्याकडे ही मागणी केली आहे. नामदार गडकरी यांनी या मागणीच्या संदर्भात विचार केला जाईल असं आश्वासन दिलं आहे. आमदार गाडगीळ यांनी सांगली पेठ रस्त्यास पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे नाव द्यावे यासाठी सातत्यानं पाठपुरावा केला होता. नामदार गडकरी यांच्याकडे आग्रही मागणी केली होती. सांगली पेठ हा सांगली पुणे महामार्गास जोडणारा मार्गाचं काम अनेक वर्ष रखडलेलं होतं. मात्र आमदार गाडगीळ यांनी या रस्त्याच्या पूर्ततेसाठी सातत्यानं या कामाचा केंद्रीय रस्ते वाहतूक विभागात समावेश करण्यात आला होता आणि त्यानंतर नामदार गडकरी यांनी यासाठी मोठी रक्कम मंजूर केली. आता या रस्त्याचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. साहजिकच या रस्त्याला कुणाचं नाव द्यावं असा विषय पुढे आला आहे. आमदार गाडगीळ यांनी या रस्त्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव द्यावं अशी मागणी नामदार गडकरी यांच्याकडे केली होती. त्यांनी या मागणीला तत्वतः मंजुरी दिली. त्यासोबतच हा रस्ता टोलमुक्त करण्याच्या मागणीबाबत विचार केला जाईल असं आश्वासन दिलंय. नामदार गडकरी यांनी आमदार गडकरी गाडगीळ यांनी ही माहिती दिली आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.